तर एक लोककथा अशी सांगितली जाते की साल्हेर ही एक मुलगी आहे, ठीक आहे, सालोटा हा तिचा भाऊ आहे. साल्हेरच्या समोर टकार जो आहे, तर टकारला पण वेगवेगळी नावं आहेत. त्याला एक नाव भरत डोंगरही आहे, त्याला दुसरं नाव चौधऱ्या म्हणून पण त्याला ओळखलं जातं. पण शिरसे बाजूला आलो तर त्याला चौधऱ्या म्हणतात. तर हा चौधऱ्या तिला लग्नासाठी मागणी घालायला निघाला आहे. सालोटा हा तिचा भाऊ तिला अडवतोय. म्हणजे सालोटा हा नर डोंगर आहे, साल्हेर मादी डोंगर आहे. त्याचे दोन मित्र कोठ्या आणि नाखिंदा, म्हणजे हे टकार आणि साल्हेरच्या मध्ये आहेत, हे तिला अडवायला मध्ये येतात या दोघांना. आणि इकडे हा हिरो पूर्ण वरात घेऊन आलाय. म्हणून चौधऱ्याच्या मागच्या जे डोंगरांची नावं आहेत ना, त्याच्यात पहिलं नाव होतं कलुऱ्या, म्हणजे करवल्या. तर कलुऱ्यामध्ये पण परत सेट, मग त्यात नारळाचा डोंगर वगैरे अशी वेगवेगळी नावं आहेत. त्याच्या मागे गाऱ्या नगाऱ्या, म्हणजे नगारे वगैरे असतात ना तसे, हे डोंगरांची नावं त्या ह्याने पडलेली आहेत. सो सालोट्याचं जरी म्हटलं तर साल्हेरचा भाऊ आणि सर्वार्थाने भाऊ म्हणता येईल.